दोन फेब्रुवारी रोजी शिवकुमार शर्मा यांना अज्ञात इसमांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबत मयत शिवकुमार शर्मा यांच्या परिवाराची मंत्री नितेश राणे यांनी भेट घेतली होती. तर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी देखील भेट घेऊन परिवाराचं सांत्वन केलं होतं. शिवकुमार यांच्या हत्येच्या निषेधार्थ हिंदू संघटनांनी खारघर पोलीस ठाण्याबाहेर धरणे आंदोलन केलंय. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात आरोपितांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी तसेच इज्तेमासारख्या कार्यक्रमांना महाराष्ट्रात बंदी घालण्याची मागणी करण्यात आली.
गेल्या रविवारी शिवकुमार शर्मा यांची जी हेल्मेट जोरजोरात मारून या ठिकाणी हत्या केली आणि या ठिकाणी जो एका धर्माचा इम्तेजा जो या ठिकाणी कार्यक्रम होता त्या ठिकाणावरून जे तिकडे जमातीचे लोक निघाले त्यातील एकाने जी हत्या केली हे स्पष्ट आहे आणि हे असताना सुद्धा अजूनही तो आरोपी या ठिकाणी मिळत नाही आहे. हे तर खरं या पोलिसांचं अपयश आहे की का त्यांना अजून तो आरोपी मिळत नाही. सैफ अली खानवरती या राज्यामध्ये हल्ला झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक चाकू हल्ला होतो, परंतु ते आरोपी लगेच मिळून येतात. परंतु एक सर्वसामान्य या ठिकाणी जो हिंदू युवक आहे त्याच्यावर त्याची हत्या झाली आणि त्याचं जर आपण हत्येचं स्वरूप बघितलं असेल तर हेल्मेटने मारू मारू म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हत्यार, तीक्ष्ण हत्यार त्याच्यामध्ये वापरलं गेलेलं नाही. त्यामुळे आरोपींचा हा प्रयत्न आहे काय जरी उद्या जरी पकडलो गेलो, ज्याप्रमाणे जितका लेट आरोपीला पकडण्याला होईल तितका तो सुटण्यासाठी पात्र आहे अशी न्यायव्यवस्था आपली आहे. त्यामुळे त्याला पकडण्यास उशीर करणं, त्याने वापरलेलं हत्यार म्हणजे ते हेल्मेट आहे, त्यामुळे त्याचाही जास्त काही म्हणजे पूर्णपणे तो आरोपी निर्दोष सुटावा असं काही प्रेशर स्थानिक पोलिसांवरती कुठल्या जमातीचा आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह गरजेचा आहे. आयोजकांवरती अजून एफ आय आर झालेला नाही, ट्रॉफिकचा कंट्रोल त्या सगळ्या जमातीने घेतला होता त्यांच्यावर अजून एफ आय आर झालेला नाही. त्यामुळे या हिंदू समाजाला आज हे धरणं आंदोलन शांततेत देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.